नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारा अंड्याचा झणझणीत तर्रीदार असा अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. हा अंड्याचा रस्सा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. इथे आपण 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण अंड्याचे 2 तुकडे करून घेणार आहोत. असे अंड्याचे तुकडे करून घेतले म्हणजे अंड्याला छान अशी चव येते. एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा रस्सा बनवून बघा. इथे आपण आता एक वाटण तयार करून घेणार आहोत. 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा. इथे आपण आता कांदा आणि खोबरं थंड झाल्यानंतर आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे एक पातळ उभा चिरून घेतलेला कांदा आणि अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत परतवून घेतलेला आहे आणि इथे वाटण छान आपलं तयार करून झालेलं आहे. वाटण तयार करताना आपण थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे आणि बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे तेल गरम झाल्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट आणि कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते आपण आता परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता कांदा खोबरं परतवून झाल्यानंतर साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला आपण इथे 1 चमचा वापरलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे चिकन गरम मसाला वापरलेला आहे. इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण हे मसाले छान परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचा आणि कांदा खोबऱ्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. इथे आपण अगदी तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मसाले छान परतवून झालेले आहेत आणि साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे ग्रेव्हीला छान तेल सुटल्यानंतर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं त्याच भांड्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता रस्सा एकदा आपण ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि रश्श्याला छान एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आता रस्सा छान ढवळून झालेला आहे. रस्सा ढवळून झाल्यानंतर इथे आपण आता रश्श्याला एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे अंड्याचा वापर न करता एकदा हा रस्सा आहे तो आपण उकळून घेणार आहोत, म्हणजे रश्श्याला छान अशी चव येते. तर इथे रश्श्याला साधारण उकळ आल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. रश्श्यामध्ये सुरुवातीलाच मिठाचा वापर करायचा, कारण आपण अंडी कट करून घेतलेली आहेत. अंडी कट करून घेतल्यामुळे आपण अंडी रश्श्यामध्ये उकळताना जर टाकली तर मग पूर्ण विरघळण्याची शक्यता असते. तर इथे रश्श्याला छान एक उकळ आल्यानंतर आपण कट करून घेतलेली अंडी आहेत ती आपण रश्श्यामध्ये सोडणार आहोत. तर इथे रश्श्याला छान एक उकळ आलेली आहे आणि आपण जी कट करून घेतलेली अंडी आहेत ती आपण आता रश्श्यामध्ये सोडणार आहोत. ते अंड्याचा वापर केल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी रस्सा छान उकळून घेणार आहोत.
मस्त चमचमीत झणझणीत असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा रस्सा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा अतिशय चविष्ट लागतो. तर इथे आता हा अंड्याचा रस्सा छान आपला तर्रीदार असा तयार झालेला आहे. तर इथे आपण आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करताना भरपूर अशी बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. हा अंड्याचा रस्सा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. बनवायला सोपा आणि खायला तर तितकाच अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा रस्सा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.